शिंदे. आणि तुमचं नाव?
सांग.
हा, तुम्ही कोणत्या वर्गात शिकता? नवव्या वर्गात. तुम्ही?
आता पाचवीत गेलो.
आता पाचवीत गेले. आणि तिकडे दोन लोक आहे.
हा.
आज किती मुडके आले? किती पानं तोडली ती?
आ, दोनशे मुडके.
दोनशे मुडके. का काय शेकडा आहे आता?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये शेकडा आहे.
हो.
आणि जंगलात तुम्ही गेले
हो.
तर तुम्हाला काही इजा झाली तर काही भेटते का त्याचं सरकारकडून?
काहीच काही दे.
काही देत नाही?
हम्म.
काहीच नाही.
काहीच नाही. आणि मला सांगा, या तेंदू पत्त्याचा बोनस भेटते का याच्यावर तुम्हाला?
नाही, अजूनही नाही.
बोनस नाही भेटत.
नाही.
नाही. पहिलं भेटत होते.
एक दोनच वेळ.
हा.
आता भेटत
आता दोन वर्षापासून का तीन वर्षापासून भेट आहे ना?
नाही. चार पाच वर्ष भेटतच नाही.
चार पाच वर्षापासून भेटतच नाही.
पण तेंदू पत्ता तर चांगला आहे यावर्षी.
हो, चांगला आहे.
तोडायला कोण जाते?
आम्ही घर.
तुम्हीच जाता?
हो.
हो, आम्ही
दोघं दोघ.
पण तुम्ही ते झाडं तोडता का पानच तोडता?
पानच तोडतो आम्ही.
पान पान.
किती दिवस झाले?
आ, पंधरा दिवस.
पंधरा दिवसापासून. फळी कुठं लागली आहे?
हे घरापुढंच आहे.
आणि खळेदार कोण आहे?
अं, श्रीराम, संतोष श्रीराम.
खळेदार आहे. आणि मजुरी कशी देते तू?
तीन दिवसाला.
तीन दिवसांत मजुरी देते.
हो.
कोणाचा खळा आहे तो?
अब्दुल शेख.
अब्दुल शेख त्याचा खळा आहे. पण तुमची पेसाची ग्रामपंचायत आहे ना?
हो.
पेसाची ग्रामपंचायतमध्ये अब्दुल्ला शेठचा खळा कसा? ग्रामपंचायतचा खळा राहिला पाहिजे.
हो, ते म्हणजे आता आहे कोणाचा, पण तिथे त्यांनी दरवर्षी त्यांनीच घेऊन जातो.
दरवर्षी तेच घेऊन जाते.
हो.
एवढे चांगले पानं आहे आणि तीनशे रुपये शेकडा.
हो. दरवर्षी.
सरकारचा दर काय
काही.
माहित नाही का?
हं.
ये रे इकडे ये.
ये रे बाबा.
जा ना.
तुझं नाव काय?
सांग रे पटकन.
निलेश.
निलेश. कोणत्या वर्गात शिकते?
सहाव्या.
निलेश सहाव्या वर्गात शिकते. तू बेटा
आम्ही काहीतरी.
दहाव्या.
दहाव्या वर्गात शिकते.
नाही ना, आता दहाव्या नाही, मी शिकतच ना.
हा. मग
तू शिकत नाही? मग आता काय नवरा करायचा आहे? आणि तू पानं कोणी तोडले?
आई बाबा.
आई बाबा.
हा, तुम्ही
मी ना तोडले.
आई बाबा.
केले. कुठं कुठपर्यंत जावं लागते पाणी तोडायला?
जंगलामध्ये.
चार पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर जावं लागते.
बापरे, एवढं तू तूच तोडले?
हो.
दोघं जण.
दोघं जण म्हणजे कोण?
घरचा माणूस.
घरचा माणूस.
घरचा माणूस कुठं आहे मग?
हे झोपले. आराम चालू आहे, तब्येत
तब्येत नाही.
तब्येत चांगली
नाही.
किती शंभर ब- पुडके मा- बांधले आतापर्यंत?
नाही.
नाही व्हायचे. शंभराला कमीच आहे. आता होत थोड्या वेळानं.
तर कमीत कमी किती पुडके तोडणं सुरू आहे?
दोनशे, दोनशे, अडीचशे असे.
शंभर, दीडशे, दोनशे. अरे तेवढे नको सांगू.
नाही.
दीडशे
दोनशे अडीचशे होते.
नाही, दोनशे नाही होत.
अडीचशे.
हे शंभर दीडशे.
म्हणजे ते चारशे साडेचारशे रुपये भेटते प्रत्येक वेळेस.
हो.
हो हो.
पंधरा दिवसापासून भेटत आहे.
हो.
हो.
यावर्षी अ, पत्ता क- कुठपर्यंत पुरण?
झाले.
झाले आता.
चार पाच दिवस पुर.
दोन तीन दिवस.
घरचे सगळे लोक काम करते.
हो, तेव्हा तेवढे पैसे भेट. त्याचे ती बोनस नाही, काही नाही, काही.
तेव्हा तेवढे पैसे भेटते.
हो.
हे बांधते कशानं?
हे वाका ना.
वसानं कुठून आणते?
वाक आता परसाचा.
हे जाऊया.
पडतात वसानं.
हा, परसाचा वाका ना. परसात आंबे.
तुमचं गावाचं नाव काय? आंबेझरी खुर्द.
खुर्द.
हो.
खुर्द आहे का? ते लागते.
तू अ, तुमचं मा- हे कुठलं आहे? अ, आईचं गाव?
नरसाळा.
आईचं गाव नरसाडा.
कोणता नवसाळा?
हे आपल्या इकडं वणी मारेगावकडे आहे.
मारेगाव नर
वणी मार्गावर नवसाळा आहे ना. अजून किती नवसाळे आहे?
आता आम्हाला माहित आहे एकच.
एकच.
हो.
मारेगाव.
पण बोनस कधी भेटत नाही तुम्हाला?
नाही नाही साहेब, भेटतच नाही बोनस का?
नाही नाही, भेटत नाही आता.
आणि बोनस येत बी असेल तर कोणकड कोण खाऊन टाकते का आमच्या येत.
आणि हे किती अ, पानाचा एक पुडका होते?
साठ पासष्ट.
साठ पासष्ट?
हो, सत्तर पण द्यायला.
हो, सत्तर पानं द्यायला.
सत्तर पान द्यावं लागते.
हो.
हो.
सत्तर पान कमी दिले तर मग?
हो.
कमी दिले तर घेत नाही.
घेत नाही, कल्ला करते.
कल्ला करते.
हो.
वापस वापस करते.
कोणाचा खल्ला आहे तो?
हो, संतोष.
संतोषचा खल्ला आहे.
हा.
हम्म.
तो फार्म भरून सह्या घेते का तुमचे?
नाही.
यादी तयार कर केली का मजुराची त्यांना?
नाही ना, नाही.
नाही केली का नाही का?
का मुडके घेते का?
हा, केली का नाही का सर, अजून आम्हाला माहिती नाही.
नाही, ती नाही आता केली का नाही का?
अरे बुकावर लिहिलं जाते का?
हो.
चला भेटू.